शहराच्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप विकास आराखड्यातील नवनवीन गडबडी दररोज समोर येत असून आता स्केल चुकवण्यात आल्याची गंभीर बाब उघड झाली आहे. चुकीच्या स्केलमुळे शहर परिसरातील अनेक गटांचे क्षेत्रफळ बदलले गेले आहे. त्यामुळे आगामी काळात लेआउट मंजूर करताना, रस्त्यांची आखणी करताना अनेक समस्यांना प्रशासनाला सामोरे जावे लागणार आहे. जुन्या आणि विस्तारित शहराचा प्रारूप विकास आराखडा गेल्या महिन्यात प्रसिद्ध करण्यात आलाय. प्रारूप विकास आराखडा घाई गडबडीत तयार करण्यात आल्याचा आरोप होत असून त्यातील असंख्य चुका समोर येत आहेत. महानगरपालिकेने मंजूर केलेल्या रेखांकनावर आरक्षण टाकणे, दाट लोकवस्तीमध्ये आरक्षण, मोठे रस्ते टाकणे, ज्या ठिकाणी TDR देऊन महानगरपालिकेने रस्त्याच्या जागा ताब्यात घेतल्या आहेत असे रस्ते प्रारूप विकास आराखड्यातून गायब आहेत. त्यामुळे या प्रारूप विकास आराखड्यावर आक्षेपांचा पाऊस पडत आहे. आतापर्यंत आक्षेपांचा आकडा 2000 पर्यंत गेलाय. वाढता आक्षेप लक्षात घेता महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी प्रारूप विकास आराखड्यातील चुका शोधण्यासाठी अधिकाऱ्यांची समिती स्थापन केली आहे. तर दुसरीकडे काही तज्ज्ञांनी एकत्र येत प्रारूप विकास आराखड्याचा अभ्यास सुरू केला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप विकास आराखड्यातील प्रस्तावित जमीन वापर नकाशा आणि यापूर्वीच्या मंजूर विकास योजनेतील प्रस्तावित जमीन वापर नकाशात तफावत आढळून येते. स्केल चुकल्यामुळे ही तफावत आढळून येत असून त्याचा परिणाम रस्ते लेआउटसह विविध प्रकारच्या परवानगी देताना होऊ शकतो, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.